Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल मेथी झुणक्याची रेसिपी बघणार आहोत. हा मेथीचा झुणका अतिशय अप्रतिम बनून तयार होतो, त्यामुळे या हिवाळ्यात या मेथी झुणक्याला घरी नक्की एकदा बनवून बघा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया आजच्या मेथी झुणक्याची झटपट कृती. मेथी झुणका बनवण्याकरता मी इथे 250 ग्राम मेथीला छान तोडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला मेथीच्या पानांचा वापर करायचा आहे. मेथीच्या दंड्यांचा देठाचा मी इथे वापर केलेला नाही. मेथी इथे आपल्याला कापून घ्यायची नाही, मेथी कापल्यास ती कडू पडते. त्यानंतर मेथी झुणका बनवण्याकरता मी इथे नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. तुम्ही कुठल्याही कढई पॅनचा इथे वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये मी 2 मोठे चमचे मोहरीचं तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे कुठल्याही तेलाचा वापर करू शकता, परंतु मोहरीच्या तेलात हा मेथी झुणका अप्रतिम बनून तयार होतो. त्यानंतर मध्यम आचेवर आपण या मोहरीच्या तेलाला छान धूर निघतपर्यंत गरम करून घेणार आहोत. तेल छान अगदी कडकडीत गरम झाल्यावर गॅसचाच इथे आपल्याला मंद करायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चम्मच मोहरी घातलेली आहे. मोहरी तुम्ही बघू शकता तेलामध्ये अगदी मस्त अशी तडतडलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा ते पाव चम्मच हिंग घातलेली आहे. त्यानंतर 4 ते 5 सुक्या लाल मिरच्यांचे मी यामध्ये काप घातलेले आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात तुम्ही ते सुक्या लाल मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर यामध्ये मी 3 ते 4 मध्यम आकारांच्या कांद्यांना अशा पद्धतीने लांबसर पातळ कापून घेतलेलं आहे. गॅसचाच इथे आता मी मध्यम केलेला आहे. मध्यम आचेवर आपल्याला या कांद्याला छान गुलाबी रंग येतपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा लवकर परतण्याकरता यावर अशा पद्धतीने मीठ घातल्यास कांदा लवकर परतला जातो आणि त्यामुळे आपला वेळ देखील खूप वाचतो. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता कांदा छान गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर मी यामध्ये अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. हळदीला देखील आपल्याला अगदी मंद आचेवर छान तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. हळद इथे छान परतल्या झालेली आहे. त्यानंतर गॅसचाच इथे आपल्याला मध्यम करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण फोडलेली स्वच्छ धुतलेली मेथी घालूया. मेथीला आपल्याला सगळ्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर आपण या मेथीला छान थोडा वेळ झाकण न झाकता शिजवून घेणार आहोत. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता मेथी छान चिमल्या गेलेली आहे, त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. म्हणजे इथे आपली मेथी परफेक्ट अशी शिजल्या गेलेली आहे. त्यानंतर मेथीच्या भाजीमध्ये आपण पाणी घालूया. तुम्ही इथे बघू शकता अर्धा वाटीपेक्षा मी यामध्ये अर्ध पाणी घातलेलं आहे, म्हणजे मी इथे पाव वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. खूप जास्त इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याला भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचाच इथे आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे.
त्यानंतर आपण यामध्ये चण्याच्या डाळीचं पीठ घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मी इथे एक वाटीपेक्षा थोडं कमी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपल्याला एकदम चण्याच्या डाळीचं पीठ न घालता अशा पद्धतीने थोडं थोडं चण्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. जोपर्यंत आपल्या मेथीच्या भाजीला चण्याच्या डाळीचं छान कोटिंग होत नाही, बाइंडिंग येत नाही, तोपर्यंत इथे आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ या भाजीमध्ये छान मिक्स करत राहायचं आहे. इथे परत आपल्याला थोडं चण्याच्या डाळीचं पीठ लागणार आहे, त्यामुळे मी इथे थोडं परत चण्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. मी इथे एकूण एक वाटी चण्याच्या डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे. इथे परफेक्ट आपल्या भाजीला छान चण्याच्या डाळीच्या पिठाची कोटिंग आलेली आहे. इथपर्यंत इथे आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ भाजीमध्ये मिक्स करत राहायचं आहे. आता झाकण झाकून अगदी मंद आचेवर आपण या झुणक्याला मस्त वाफवून घेणार आहोत. काही वेळानंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे. झाकण उघडल्या उघडल्या झुणक्याचा अतिशय अप्रतिम असा सुवास येतो आहे. तुम्ही इथे बघू शकता zunka अगदी मस्त वाफवल्यामुळे zunka छान मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. मी इथे झुणक्याला अगदी मंद आचेवर कमीत कमी 10 मिनिटं छान वाफवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने झुणक्याला छान मंद आचेवर वाफवल्यामुळे zunka अगदी परफेक्ट असा शिजला जातो, खाताना तो टाळूला चिटकत नाही. त्यानंतर गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे. यावर आपण छान आवडीनुसार कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे इथे आपला मस्त सुटसुटीत असा मेथीचा zunka बनून तयार झालेला आहे. या झुणक्याला आपण छान गरमागरम सर्व करूया. या झुणक्याचा आनंद तुम्ही भाकरी, चपाती, पोळीसोबत नक्कीच घेऊ शकता. त्यामुळे या हिवाळ्यात या झुणक्याला घरी नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक नक्की द्या. जास्तीत जास्त या व्हिडिओला लोकांपर्यंत शेअर करा आणि जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नवा पुढल्या अशाच साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.